निर्जला एकादशीचे अत्यंत दुर्मिळ दहा उपाय. नंबर एक, निर्जला एकादशीचे व्रत केल्याने सव्वीस एकादशी केल्याचे पुण्य मिळते. नंबर दोन, निर्जला एकादशी व्रत केल्याने संपूर्ण पापापासून मुक्ती होते आणि त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशीला अकरा प्रदक्षिणा घातल्या जातात. नंबर तीन, जर एखाद्या व्यक्तीने अन्नजल सोडून निर्जला एकादशीचे व्रत केले तर त्या व्यक्तीचे संपूर्ण पाप जळून खाक होतात, असे निर्जला एकादशीचे महात्म्यामध्ये वर्णन केलेले आहे. नंबर चार, जो व्यक्ती पूर्ण वर्षभर एकादशी व्रत करू शकत नाही त्यांनी फक्त निर्जला एकादशी व्रत केले तर त्या व्यक्तीला सव्वीस एकादशीचे फळ प्राप्त होते. नंबर पाच, निर्जला एकादशीच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर चंदनाचा तिलक लावावा. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते अशी धार्मिक श्रद्धा आहे. नंबर सहा, वैवाहिक जीवनात सुख समृद्धी आणण्यासाठी निर्जला एकादशीच्या दिवशी घरातील तुळशीच्या रोपाजवळ शुद्ध गाईच्या तुपाचे अकरा दिवे लावावेत. ह्यासोबतच तुळशीची अकरा वेळा प्रदक्षिणा करावी. असे करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर सात, जर कोणाच्या कुंडलीत कोणत्याही प्रकारचा दोष निर्माण होत असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी निर्जला एकादशीच्या दिवशी पाणी, सरबत, पिवळी फुले, कपडे, आंबा, साखर इत्यादी वस्तू कोणत्याही गरजूला द्याव्यात. ब्राह्मण किंवा गरीब व्यक्तीला करणे खूप शुभ आणि पुण्यकारक मानले जाते. नंबर आठ, निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करताना किंवा दिवसभर उपवास करताना ओम नमो वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करत राहावे. असे केल्याने तुमची मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. नंबर नऊ, ह्या एकादशीला कौटुंबिक जीवनात आनंद आणण्यासाठी घरातील तुळशीच्या रोपाजवळ शुद्ध गाईच्या तुपाचे अकरा दिवे लावावेत. यासोबतच तुळशीची अकरा परिक्रमा करावी. असे करणे खूपच शुभ मानले जाते. नंबर नऊ, निर्जला एकादशीचे व्रत करून गरजूंना फळे, अन्न, आसन, जोडे, छत्री, सरबत इत्यादी दान केल्याने मनातील इच्छा पूर्ण होण्याबरोबरच सर्व पापांचा नाश होतो. नंबर दहा, गुलाबजलात केशर मिसळून चौकोनी भोजपत्रावर तीन वेळा ओम नमो नारायण मंत्र लिहावा. आता आसनावर बसून विष्णू सहस्त्रनाम पठण केल्यानंतर हे भोजनपत्र आपल्या पर्समध्ये किंवा खिशात ठेवा. संपत्तीत वाढ होण्यासोबतच अडकलेला पैसाही उपलब्ध होईल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव.